नमस्कार मित्रांनो, कापूस पिकावरती तुडतुडे, मावा, थ्रिप्स त्याचप्रमाणे पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कापूस पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर मित्रांनो, कापूस पिकाचे या नुकसान थांबवण्यासाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचं नियंत्रण करण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये टॉप 5 कीटकनाशक कोणते आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकावरती टॉप 5 कीटकनाशक कोणते आहेत त्याविषयी माहिती. तर मित्रांनो, प्रथम क्रमांकावर आहे Rogar. मित्रांनो, Rogar हे सुद्धा नामांकित आणि सर्वांच्या परिचयाचं कीटकनाशक आहे. रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी Rogar याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे हे सुद्धा कमी खर्चिक आहे. तुडतुडे मावा, चिकटा मावा नियंत्रणासाठी याचा वापर होतो. तुम्ही जर Rogar कीटकनाशक घेणार असाल तर याचं प्रमाण आपल्याला 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. त्यानंतर 2 नंबरला आहे मित्रांनो phoskil, monocil, मोनोक्रोटोफॉस. हे सर्वांना माहिती असलेले कीटकनाशक आहे. हे सुद्धा चांगला रिझल्ट देणारं औषध आहे. प्रतिपंप आपल्या 40 मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये मोनोक्रोटोफॉस घटक असल्याने कापूस पिकावर रसशोषक कीड आहे, तुडतुडे मावा यांच्या बंदोबस्तासाठी हे बेस्ट असं कीटकनाशक आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील कीटकनाशक आहे ते जर मित्रांनो तुमच्या कापूस पिकावरती जास्त प्रमाणात तुडतुडे, मावा, थ्रिप्स त्याचप्रमाणे पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल तर अशा रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला UPL कंपनीचं ULALA हे सुद्धा चांगलं रिझल्ट देणारं आणि बेस्ट रिझल्ट देणारं कीटकनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, याचं जर प्रमाण आपलं घ्यायचं असलं तर 10 ग्रॅम प्रतिपंप या UPLचं उलालाचं घ्यायचं आहे. मित्रांनो, किती प्रादुर्भाव झाला असेल तरी झटपट याचा आपल्याला रिझल्ट दिसून येतो. झटपट या किडीचा मेलेले आपल्याला दिसून येते. 2 तासामध्ये कीड नियंत्रणात होते. तर मित्रांनो, याच्यानंतर आहे पुढील कीटकनाशक आहे ते म्हणजे UPL कंपनीचं Lancergold. मित्रांनो, Lancergold हे सुद्धा आपल्या सर्वांना चांगले माहिती असलेले कीटकनाशक आहे. काळा मावा, पिवळा मावा, त्याचप्रमाणे थ्रिप्स, पांढरी माशी, त्याचप्रमाणे जे काही रसशोषक इतर किडे आहेत तर यांच्या नियंत्रणासाठी UPLचे Lancergold हे बेस्ट रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. याचा वापर जर आपल्याला करायचा असेल तर प्रतिपंप 30 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला करायचा आहे. पावडर स्वरूपातील घट आहे औषध. तर मित्रांनो, हे सुद्धा छान रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. याचा आपल्याला या कीड नियंत्रणासाठी वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील कीटकनाशक आहे ते म्हणजे बायरचं Confidor. Confidor हे सुद्धा बेस्ट रिझल्ट देणारे औषध आहे. मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड घटक असल्यामुळे हे तुडतुडे, मावा, थ्रिप्स यांच्या नियंत्रणासाठी Byer Confidor हे सुद्धा चांगले आपल्याला रिझल्ट देणारे औषध आहे. मित्रांनो, याचं प्रमाण आपल्याला 10 ते 12 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, हे सर्व बेस्ट रिझल्ट देणारे हे कीटकनाशक आहे. याचा वापर जरूर करावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.